नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण विभाज्यतेच्या कसोटीमधील सर्वात शेवटची कसोटी घेणार आहोत, ती म्हणजे पंधराची कसोटी. नाव टाका मग पटकन मित्रांनो, पंधराची कसोटी टाका, पंधरा ची कसोटी. पंधराची कसोटी नाव टाकल्यानंतर त्याची डेफिनेशन लिहून घ्या, त्याची व्याख्या लिहा. व्याख्या अगदी सोपी मित्रांनो. मला सांगा, तीन पाचशे किती होता? तीन पाचशे पंधरा होता ना मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान. त्याचप्रमाणे ही व्याख्या आहे, म्हणजेच काय, ज्या संख्येला तीन आणि पाच या दोन्ही संख्येने भाग जात असेल त्या संपूर्ण संख्येस कितीने भाग जातो मित्रांनो? पंधराने भाग जातो. सोपी कसोटी मित्रांनो. आणि लक्षात ठेवा, ही विभाज्यतेच्या कसोटीमधील सर्वात शेवटची कसोटी जरी असली तरी ही थोडीशी कठीण आहे बरं का, म्हणून हे चांगला अभ्यास करायचा याचावाला. आणि तुमच्याकडे तर नोट्स आहेतच, नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे आणि नोट्स तुमच्याकडे आहेतच, म्हणूनच तुम्ही आता पुढे होणाऱ्या प्रश्नांचे किती पटापट उत्तर देणार आहात. बघा, बघूयात पंधराची कसोटीची व्याख्यानुसार एक छोटंसं उदाहरण पटकन सांगतो तुम्हाला, नंतर आपल्याला यावर कित्येक उदाहरणांची प्रॅक्टिस करायची आज. हम्म बघा, आता मी तुम्हाला एक संख्या सांगतो मित्रांनो, त्या संख्येला पटकन भाग जातोय का सांगायचं, लगेच काही क्षणात पटकन सांगायचं. हम्म घ्या संख्या घ्या मित्रांनो, सात आठ सात पाच दोन एक. याला पंधराने भाग जातोय का मित्रांनो सांगा पटकन. तुम्हाला पंधराची कसोटी सोडवण्याकरता तुम्हाला तीनची कसोटी सुद्धा माहित पाहिजे आणि पाचची सुद्धा कसोटी माहित पाहिजे. पटकन ऐकून घ्या. तीनची कसोटी म्हणजे दिलेल्या सर्व संख्या सर्व संख्यांच्या अंकांची बेरीज करणे आणि त्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येस कितीने भाग जातो? तीनने भाग जातो. बघा पटकन सर्वांची बेरीज करा आणि त्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर या संपूर्ण संख्येस तीनने निशेष भाग जाईल. आणि पाचची कसोटी पटकन ऐकून घ्या. पाचची कसोटी म्हणजे दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य किंवा पाच असेल तर त्या संपूर्ण संख्येस कितीने भाग जातो? पाचने भाग जातो. आता मला सांगा, जातोय का पटकन? याला पंधराने भाग जाईल का? व्हेरी गुड, नाही जाणार मित्रांनो. बघा हे विद्यार्थी आहेत किती पटापट उत्तर देतात. तर याला पंधराने भाग जाणार नाही. याचाच अर्थ काय असतो मित्रांनो? याचा अर्थ असा असतो की दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच आहे का? नाही ना, म्हणून याला पंधराने भाग जाणार नाही. दुसरी संख्या बघा अजून एक मित्रांनो, दुसरी संख्या घ्या पटकन, चार आठ आठ शून्य पाच. पटकन सांगा याला बेरीज करून याला तीनने आपलं सॉरी पंधराने निशेष भाग जात आहे का? लवकर सांगा. व्हेरी गुड, पटकन सांगा. काही क्षणातच तुम्ही उत्तर देऊ शकता. पण किंवा जेव्हा तुमची रिव्हिजन झालेली असेल, तुम्ही यावर डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सोडवलेली असेल आणि हे सर्व काही तुम्हाला आपल्याकडे अगदी मोफत मिळणार आहे मित्रांनो. कसं मिळवायचं ते सगळ्यात शेवटी सांगणार आहे.
डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, लाईव्ह लेक्चर सर्व काही तुम्हाला मोफत सुविधा उपलब्ध करून दिलेली. आणि ते तीन आणि पाचशे कसोटी सुद्धा व्हेरी गुड. बघा काही विद्यार्थ्यांचे उत्तर आले सुद्धा आहेत, काही विद्यार्थ्यांनी काही काही उत्तर चुकवले सुद्धा आहे, पण ठीक आहे चुकले, पण तुम्ही प्रयत्न केला यामध्ये सर्वात जास्त मोठी गोष्ट मित्रांनो. याला पंधराने भाग जातोय का मित्रांनो? पंधराने याला भाग जाणार नाही. का नाही जाणार? कारण दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच आहे ना, पण यांचे बेरीज करा लवकर. किती होती? आठ आणि आठ सोळा, सोळा आणि चार वीस आणि वीस आणि पाच पंचवीस. म्हणजेच काय मित्रांनो, पंचवीस भागीला जर तीन केलं तर याला भाग जाईल का? याला भाग जाणार नाही. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, तीन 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 पाचशे पंधरा, तीन सकट तीन सात एकवीस आणि तीन आठ चोवीस. म्हणजे चोवीस जर केले तर उरतो एक उरतोय ना, म्हणजेच काय याला पूर्ण भाग जाणार आहे का? पूर्ण भाग जाणार नाही मित्रांनो. याचा अर्थ काय होतो, या संपूर्ण संख्येस पंधराने निशेष भाग जाणार नाही. आता तुम्हाला समजलंय, म्हणजे फक्त तीनने भाग गेला तरी चालणार नाही आणि फक्त पाचने भाग गेला तरी चालणार नाही. पंधराने जर भाग द्यायचा मित्रांनो तर तुम्हाला अगदी सोपी पद्धत माहित पाहिजे, म्हणजे तीनने सुद्धा भाग गेला पाहिजे आणि पाचने सुद्धा भाग गेला पाहिजे. बघूयात पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पटापट उत्तर द्यायचे सर्वांनी, कारण तुमच्याकडे नोट्स आहे. या नोट्स काही साध्या सुद्धा नाही, या नोट्स संपूर्ण टीमने बनवलेल्या नोट्स आहे मित्रांनो. नोट्स तुम्हाला साध्या वाटलं का? या या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. या प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांकडे या नोट्स आहेत. या नोट्स काही साध्या सुद्धा नाही, या नोट्स अतिशय बेस्ट आहेत. नोट्समध्ये असे कित्येक उदाहरण दिलेले असतात आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप डेफिनेशन सुद्धा दिलेली असते की ज्या संख्येला तीन आणि पाच ने निशेष भाग जात असेल. समजलं तुम्हाला इथपर्यंत? काही क्षणात तुम्ही सर्वांनी याचे उत्तर दिलेले आहे. तर बघूयात पोलीस भरतीला यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुमच्या स्क्रीनवरती एक उदाहरण दिलेलं आहे मित्रांनो, पटकन उत्तर द्यायचे त्यांच्या सर्वांनी, प्रश्न नीट वाचायचा आणि उत्तर सुद्धा नीट द्यायचे आहे. पटकन उत्तर द्या. प्रश्न काय लिहिला मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या संख्येला पंधराने निशेष भाग जातो? पटकन उत्तर द्या. बघा पहिला ऑप्शन सुद्धा चेक करा, दुसरं सुद्धा चेक करा, तिसरं सुद्धा चेक करा, चौथं सुद्धा चेक करा, प्रश्न नीट वाचा आणि त्यानंतर योग्य उत्तर द्यायला सुरुवात करा. घाई करू नका, कदाचित तुमचे उत्तर चुकू शकता किंवा बरोबर सुद्धा येऊ शकता, पण प्रयत्न प्रत्येकाने करायचा आहे. नोट्स तुमच्याकडे आहेत आणि नोट्स मधील रिव्हिजन तुमची झालीच पाहिजे. काय प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो? व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, अतिशय सुंदर मित्रांनो, बेस्ट, व्हेरी गुड.
बघा, हे तुमचे मित्र कशा प्रकारे उत्तर देत आहे आणि हेच तुम्हाला पोलीस भरतीला नडणार आहे. तुम्हाला उत्तर येत नाही, हे बाजूचा व्यक्ती उत्तर देतोय आणि तुम्हाला उत्तर येत नाही. लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही स्वतः बघत आहात की तुमचा मित्र उत्तर देतोय आणि तुम्ही उत्तर देत नाही. याचं कारण काय? याचं कारण की त्याच्याकडे नोट्स आहेत आणि नोट्स म्हणजे नोट्स असतात. भरपूरशा पुस्तकांचा अभ्यास करून तुमच्यासाठी अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये, नैसर्गिक भाषेमध्ये या नोट्स काढलेल्या असतात. या नोट्स तुमच्या सर्वांकडे असल्यास असल्यास पाहिजे. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? आहे seven five one seven zero four आहे का? पटकन बेरीज करा. सेवन फोर, सॉरी, परत झिरो आहे. तेच म्हटलं कसं काय उत्तर चुकू शकतं? बिलकुल नाही मित्रांनो. काय उत्तर होतं? सात पाच बारा, बारा आणि एक तेरा, तेरा आणि सात किती होता मित्रांनो? वीस, आणि वीस आणि चार किती होता? चोवीस. म्हणजेच काय मित्रांनो, याचं उत्तर झालं चोवीस. म्हणजेच काय, याला तीनने पण भाग जाणार आहे. तीनने भाग जाईल ना, चोवीसला भागीला तीन केल्यानंतर भाग जातो. आणि त्याचबरोबर एकक स्थानी शून्य किंवा पाच आहे. याचं कारण काय, याला पाचने सुद्धा भाग जाईल. म्हणजेच काय, तीन आणि पाचने भाग गेला, म्हणजेच काय याचं उत्तर की याला पूर्ण पंधराने सुद्धा भाग जाईल. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो? पुढील प्रश्न आहे, तुम्हीच वाचा हा प्रश्न आणि याचं उत्तर पटकन द्या, लवकरात लवकर द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे मला की तुम्ही पटकन प्रश्न वाचणार, पटकन उत्तर देणार, लवकरात लवकर द्या. मी बघतोय लाईव्ह चॅटमध्ये सर्वजण बघत आहेत, पण चुकलं तरी काय हरकत नाही, पण प्रयत्न करणं अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. प्रयत्न करा. आणि भरपूरशा विद्यार्थी चुकत सुद्धा आहेत, चुकू द्या ना मित्रांनो, काय हरकत नाही. चुकल्याने काही माणूस माणूस येडा होतो का? चुकल्याने तुमच्यावर कोणी हसणार आहे का? आणि जे हसतील ते एक दिवस तुमच्यासाठी टाळ्या सुद्धा वाजवतील की या व्यक्तीने हजार वेळेस चुकला, कित्येक वेळेस चुकला, पण पोलीस भरतीला याने योग्य उत्तर दिले आणि महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये हा भरती झाला. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे मला की योग्य उत्तराची. प्रश्न काय दिलाय नीट बघा. प्रश्न होता की पुढीलपैकी कोणत्या संख्येला पंधराने निशेष भाग जाणार नाही? आहे दिलंय का? दिलेलं आहे नाही. नाही याचा अर्थ असा असतो, नाही याचा अर्थ असतो असा असतो की तीन संख्येने भाग जाईल आणि एक संख्येने भाग जाणार नाही. म्हणजेच काय, तीन संख्येने भाग जाणारी संख्या आहे त्यामध्ये, पण एक संख्या अशी असणार आहे जिने भाग जाणार नाही आणि तीच संख्या आपल्याला ओळखायची होती. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी प्रश्न घाईघाईमध्ये वाचला आणि उत्तर काय दिलं ते तुमच्या समोर आहे.
घाई बिलकुल करायची नाही, पण भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. याचा अर्थ काय, त्यांनी दिवस रात्र मेहनत करत आहेत आणि त्यांचे येणाऱ्या भरतीला शंभर टक्के स्वप्न पूर्ण होणार आहे. ते दिवस रात्र अभ्यास करत आहेत. असाच अभ्यास कंटिन्यू ठेवा आणि लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे शंभर मार्कांची, ती प्रश्नपत्रिका प्रत्येकाने सोडवायची आहे. असं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? असं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. पुन्हा काय आहे? One two eight four nine six आणि फाय. याची बेरीज किती होते मित्रांनो, पटकन बघा. व्हेरी गुड. याची बेरीज याला याला पाचने भाग जातोय मित्रांनो, याला पाचने भाग जातोय ना, याला भाग जाणार नाही तो तीनने. याची बेरीज होती मित्रांनो, बघा याची बेरीज होती मित्रांनो पस्तीस. किती होते? पस्तीस. आणि पस्तीस भागिले तीन करा, जाईल का याला तीनने भाग? बिलकुल सुद्धा नाही. व्हेरी गुड मित्रांनो, बिलकुल सुद्धा याला भाग जाणार नाही. पण पाचने भाग गेलाय आणि पाचने भाग जाण्याचा अर्थ काय असतो मित्रांनो, तुम्हाला सर्वांना शिकवलंय. पाचने भाग गेला म्हणजे तीनने भाग गेला नाही, तर याचा अर्थ असा असतो की या संख्येला पंधराने निशेष भाग जाणार नाही. आणि तुम्हाला प्रश्न पण तोच विचारला होता की पुढीलपैकी कोणत्या संख्येला पंधराने निशेष भाग जाणार नाही, तर ही संख्या ती आहे जिला पंधराने निशेष भाग जात नाही. पुढील प्रश्न काय विचारला तुमच्या स्क्रीनवर दिलेला आहे मित्रांनो. प्रश्न नीट वाचा, प्रश्न काय लिहिला आहे आणि प्रश्न नीट वाचा आणि उत्तर सुद्धा नीट काढा. कन्फ्युज होत नका, कन्फ्युजन बिलकुल सुद्धा व्हायचं नाही. प्रश्न पुन्हा नीट वाचायचं, उत्तर नीट वाचायचं आणि त्याचं योग्य उत्तर काढायचं. पुढीलपैकी कोणता प्रश्न आहे? प्रश्न आणि उत्तर. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, अतिशय सुंदर मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो. लाईव्ह चॅटमध्ये तुम्हाला सर्वांना दिसत आहे हे विद्यार्थी किती चांगल्या प्रकारे उत्तर देत आहेत. अशाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू करत चालू ठेवा. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर येत असतो त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुम्ही आपल्या नोट्स ऑर्डर करू शकता. काही क्षणातच तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचवल्या जातील. या नोट्स अतिशय बेस्ट आहेत, संपूर्ण टीमने मिळून नोट्स बनवलेले आहे, कोणी एकट्या व्यक्तीने नाही तर संपूर्ण टीमने मिळून या नोट्स बनवले आहे आणि या नोट्स प्रत्येक व्यक्तीकडे आहे आणि तुमच्याकडे सुद्धा या नोट्स असल्याच पाहिजे. याचं योग्य उत्तर काय मित्रांनो बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए. काय आहे ऑप्शन क्रमांक ए? आहेत की पाच चार आणि आठशे पंचवीस. याची बेरीज करा मित्रांनो, तुमच्या समोर दिसत आहे, पटकन करा बेरीज. याची बेरीज काय येते? याची बेरीज येत आहे मित्रांनो चोवीस मार्क, चोवीस.
चोवीस याचा अर्थ असा असतो मित्रांनो की या संख्येला तीनने भाग जाणार आहे आणि पाचने सुद्धा भाग जाणार आहे. म्हणजे तीन आणि पाचने भाग जाणाऱ्या संख्या या संख्येला पंधराने सुद्धा निशेष भाग जातो. याचा अर्थ काय असतो मित्रांनो की या संपूर्ण संख्येस पंधराने निशेष भाग जाईल. बघूयात पुढील कोणती संख्या आहे आणि त्याचं उत्तर काय आहे. पटापट उत्तर द्या. प्रश्न नीट वाचा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रश्न नीट वाचला पाहिजे. प्रश्न नीट वाचला म्हणजे तुमचं योग्य उत्तर निघणार आहे. पुढील पैकी संख्या अगदी सोपी आहे, पण प्रश्न नीट वाचल्यानंतर तुम्ही काही क्षणात याचं योग्य उत्तर देऊ शकता. काही क्षणाची विलंबता आणि योग्य उत्तर तुमच्या समोर असणार आहे. काही विद्यार्थी आहे व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड, खरंच खूप छान, अतिशय सुंदर. काही विद्यार्थी आहेत जे पाहताच क्षणी योग्य उत्तर देत आहेत. याचा अर्थ काय असतो, यांनी दिवस रात्र मेहनत केली, यांच्याकडे नोट्स आहे आणि नोट्स प्रत्येक विद्यार्थ्याकडे असल्याच पाहिजे. नोट्स असण्याचा अर्थ असा असतो की तुम्हाला कोणते मोठे मोठे पुस्तक वाचण्याची गरज नाही, तुम्हाला कोणते पुस्तक सुद्धा घेण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. तुम्ही मोठे पुस्तक घेणार, त्याच्यातून नोट्स काढणार, अरे येडा तो यापेक्षा नोट्स आहे ना आपल्याकडे, त्या नोट्स डायरेक्ट घ्या ना. नोट्स घ्या आणि नोट्स मधून अभ्यास करा, कोणतेच पुस्तक घेण्याची गरज नाही तुम्हाला. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर येतो त्याच्यावरती कॉल करा आणि लगेच नोट्स मिळवा. काही क्षणात तुमच्यामध्ये नोट्स पोहोचवले जातील. बघा याचं योग्य उत्तर काय मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. सी काय दिलं मित्रांनो, एकसष्ट सत्याहत्तर पाचशे पंच्याऐंशी. किती मोठी संख्या आहे, दोन चार सहा आणि एक सात अंकी संख्या होती तरी काही क्षणामध्येच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. पोलीस भरतीला काही क्षणामध्ये विलंबता म्हणजे काही क्षणामध्ये याचं उत्तर द्यावं लागतं तुम्हाला. पोलीस भरतीला नव्वद मिनिटं असतो वेळ आणि शंभर प्रश्नांचे उत्तर द्यावं लागतं. याच्यासाठी तुम्हाला नोट्स असणे अतिशय महत्वाचं आहे. सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे, कोणत्याच पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा, सर्व काही आहे आपल्याकडे. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर, पटकन बघा, माझ्याकडे बघू नका, पटकन बघा आणि पटकन उत्तर द्या. काही क्षणामध्ये तुमचे उत्तर येतील. व्हेरी गुड, खूप छान. पण प्रश्न नीट वाचला पाहिजे, सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रश्न नीट वाचा. एकक स्थानीच्या पाच आहे, प्रश्न नीट वाचा, नंतर उत्तर द्या, चुकू नका. इथं चुकले तरी गोष्ट वेगळी, पण डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला लेक्चर संपल्यानंतर मिळणार आहे. त्या लेक्चरमध्ये डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सर्वांचे योग्य उत्तर आलेच पाहिजे आणि येणारच तुमचे योग्य उत्तर, कारण तुम्हाला अगदी बेसिक पाया मजबूत केलेला आहे तुमचा. खूप छान, व्हेरी गुड, अतिशय सुंदर उत्तर काढत आहात मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. खरंच हीच मेहनत तुमची शेवटपर्यंत टिकली पाहिजे, शेवटपर्यंत तुम्ही दररोज अभ्यास केला पाहिजे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे मला योग्य उत्तराची. व्हेरी गुड, खरंच. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. पुन्हा एकदा काय आहे, सत्त्याण्णव बारा नऊशे पंच्याहत्तर. याचा अर्थ काय असतो मित्रांनो, या संख्येला प्रश्न विचारला होता, या पुढीलपैकी कोणत्या संख्येला पंधराने निशेष भाग जाणार नाही. नाही विचारलं होतं ना, का आहे विचारलं होतं? नाही विचारलं होतं. त्याचबरोबर या दोन नंबरच्या संख्येला सुद्धा नाही प्रश्न विचारलेला होता ना. काय बोललो मी? प्रश्न नीट वाचायचा. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले, पण चुकू द्या मित्रांनो, चुकणार तेव्हाच तुम्ही शिकणार. तुम्ही जर चुकणार नाही तर तुम्ही शिकणार कशाने? तुम्ही जर शिकले तर तुम्ही चुकणार नाही, आणि तुम्ही चुकायला नको म्हणूनच आपल्याकडे नोट्स अवेलेबल आहे. पुन्हा पुन्हा मी काय बोलतो, नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे, कारण तुमच्याकडे नोट्स असतील तर तुम्हाला कोणतंच पुस्तक वाचण्याची गरज नाही. पुस्तकीय भाषा तुम्हाला समजू शकत नाही, पण नोट्सची भाषा अतिशय नैसर्गिक भाषा असते. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत स्टेप बाय स्टेप सर्व काही दिलेलं आहे त्याच्यामध्ये. ज्या विद्यार्थ्यांकडे आहे त्या विद्यार्थ्यांनी किती पटापट उत्तर दिले बघा, आणि तुम्ही सुद्धा उत्तर दिले पाहिजे हीच अपेक्षा आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना मोटिवेशन केलं जातं नोट्स घेण्यासाठी करिता. पुस्तकांची किंमत महागाई आहे, पण नोट्स हे प्रत्येक पुस्तकामधून थोडे थोडे पॉईंट काढून ते सोप्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो मित्रांनो. नाही विचारला होता, आता बघा यांची बेरीज काय येते मित्रांनो, पटकन करा. याची बेरीज येते मित्रांनो चाळीस. याची बेरीज काय आली चाळीस. याचा अर्थ काय असतो मित्रांनो, काय याचा अर्थ असा आहे की चाळीस या संख्येच्या एकक स्थानी किती होते, सॉरी या पूर्ण संख्येच्या एकक स्थानी पाच होते, म्हणजेच काय पाचने भाग शंभर टक्के जाणार आहे. पण चाळीस भागीला जर तीन केले तुम्ही तर पॉईंटमध्ये उत्तर येईल. पॉईंटमध्ये उत्तर येण्याचा अर्थ असा असतो की या संपूर्ण संख्येस तीनने पूर्ण भाग जात नाही. आणि डेफिनेशन मध्ये काय लिहिलं होतं, ज्या संख्येला तीन आणि पाचने पूर्ण भाग जाईल त्या संपूर्ण संख्येस पंधराने निशेष भाग जाणार आहे. आणि त्याने त्यासाठी तुम्हाला योग्य उत्तर असणं आवश्यक होतं आणि योग्य उत्तर भरपूरशा विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे, पण काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले. ज्यांचे उत्तर चुकत आहे त्यांनी पटकन नोट्स घ्यायचे आहे. बघूयात पुढचा कोणता प्रश्न आहे, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. नीट प्रश्न वाचून घ्या, प्रश्न नीट वाचला पाहिजे तेव्हाच तुमचं योग्य उत्तर येईल. प्रश्न काय आहे नीट बघा, आहे लिहिलंय का नाही लिहिलंय. घाई करू नका, पोलीस भरतीला घाई चालत नाही. घाई म्हणजे तुम्हाला करावंच लागेल, पण चुकीचा प्रश्न वाचून जर तुम्ही घाईघाईमध्ये चुकीचं उत्तर दिलं त्याचा काही अर्थ उरणार आहे का तुमच्याकडे? बिलकुल नाही मित्रांनो, अर्थ उरणार नाही. याचा अर्थ काय असतो, त्याचं योग्य उत्तर तुम्हाला आलंच पाहिजे आणि योग्य उत्तर तुमचं येईलच. कशा प्रकारे येईल, दररोज प्रॅक्टिस करा, दररोज सराव करा आणि लेक्चर संपल्यानंतर जी डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात येईल ते दररोज सोडवा. काय प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या संख्येला पंधराने निशेष भाग जाणार नाही? नाही आहे लिहिलंय का? <laughs> नीट समजून घ्या तुम्ही. नाही, नाहीचा अर्थ काय असतो? तीन संख्येतनं भाग जाणार नाही, एक संख्येला जाईल. म्हणजे एक संख्येला जाणार नाही, तीन संख्येला जाईल. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक डी. काय आहे? तीन नऊ दोन नऊ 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 आणि पाच. नऊ एक नऊ, दोन आठ, नऊ तीस, सत्तावीस, नऊ छत्तीस, छत्तीस आणि चाळीस. पटकन याची बेरीज झाली शेहेचाळीस मित्रांनो. झाली का नाही? काही क्षणातच तुमचं याचं योग्य उत्तर आलं का बघा. काय झालं? नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ तीस सत्तावीस, नऊ छत्तीस. कळालं तुम्हाला? छत्तीस पर्यंत कळालं. छत्तीस आणि हे पाच किती झाले मित्रांनो? छत्तीस आणि पाच एक्केचाळीस आणि हे पाच किती झाले? शेहेचाळीस. या विद्यार्थ्यांना कळालं नाही, त्यांच्यासाठी सांगितलं मी. बाकीचे तर हुशार आहेतच, तुम्ही दररोज अभ्यास करतात, पण आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जायचं ना पुढे. आपल्याला एकट्याला पुढे जायचं का मित्रांनो? एकट्याला पुढे जायचं नाही, तर संपूर्ण टीमला, तुम्ही आपले टीम मेंबर आहात आणि तुम्हा सर्वांना पुढे घेऊन जाऊन या वर्षी तुम्हा सर्वांना महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती करण्याचा आपलं Target आहे आणि हा सोन्याचा दिवस लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे. तुम्ही तयार आहात ना यावर्षी पोलीस भरती होण्याकरिता? त्यासाठी दिवस रात्र मेहनत करावं लागेल, अभ्यास करावा लागेल आणि तुम्ही सर्वजण अभ्यास करत आहात म्हणूनच तुम्ही एवढं लाईव्ह चॅटमध्ये पटापट उत्तर देत आहात आणि उत्तर दिलेच पाहिजे. चुकले तरी काय हरकत नाही. चुकताय भरपूरशा विद्यार्थ्यांचे, काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकताय, त्यांची रिव्हिजन होत नाही, तर हो त्या रिव्हिजन अजून वाढवा रिव्हिजन. याचं उत्तर काय आलं मित्रांनो? ह्याची बेरीज झाली होती शेहेचाळीस. तर शेहेचाळीस म्हणजे एक एक स्थानी पाच आहे मित्रांनो, तर पाचने भाग जाईल, पण भागीला तीन केल्यानंतर भाग जाणार नाही, एक उरणार. एक उरणार म्हणजेच काय? याचं पॉईंटमध्ये उत्तर येणार. पॉईंटमध्ये उत्तर येण्याचा अर्थ असा असतो, परत परत सांगतो तुम्हाला, पॉईंटमध्ये उत्तर येण्याचा अर्थ असा असतो की त्या संख्येला पूर्ण भाग जात नाही आणि पूर्ण भाग गेलाच पाहिजे, तेव्हाच पंधराने निशेष भाग जाईल. पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवर आहे. पुढील प्रश्नाचे उत्तर पटकन द्यायचे. प्रश्न नीट वाचायचा आहे, प्रश्न चुकला नाही पाहिजे तुमचा. प्रश्न नीट वाचा. प्रश्न जर नीट वाचलेला वाचला तर तुमचं काही क्षणातच योग्य उत्तर येऊ शकतं. पण ते कधी येऊ शकतं? जेव्हा तुमचा प्रश्न नीट वाचलेला असेल. प्रश्न नीट वाचलाच पाहिजे, तेव्हा तुमचं योग्य उत्तर येईल. व्हेरी गुड, खूप छान, अतिशय सुंदर प्रकारे उत्तर देतात सर्वजण. खूप छान मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. प्रश्न नीट वाचला, काही विद्यार्थ्यांचे उत्तर ज्यांचे उत्तर चुकले होते ते सुद्धा योग्य उत्तर द्यायला लागले आता, कारण प्रश्न आणि उत्तर हेच सर्वात महत्वाचं असतं. प्रश्न नीट वाचणे आणि ऑप्शन सुद्धा नीट पडताळणी करणे, त्यानंतर योग्य उत्तर देणे. आणि बघा तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहे लाईव्ह चॅटमध्ये की कित्येक विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. याचा अर्थ असा असतो की भरपूरसे विद्यार्थी अभ्यास करत आहेत आणि हेच तुमचं कॉम्पिटिशन आहे. दुसरं कोणी येणार नाही तुम्हाला कॉम्पिटिशनला. तुम्हाला कॉम्पिटिशनला येणार आहे तो हा व्यक्ती जो कमेंटमध्ये पटापट उत्तर देत आहे. आणि त्याचा अर्थ असा असतो की त्यांच्याकडे नोट्स आहे, नोट्स अतिशय फायदेशीर असतात. पुस्तक घेऊन नोट्स करण्यापेक्षा संपूर्ण नोट्स तयार आहे, संपूर्ण टीमने बनवलेले नोट्स तयार आहे. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती फक्त कॉल करायचा आहे, सर आम्हाला नोट्स पाठवून द्या. काही क्षणातच तुमच्यामध्ये नोट्स पाठवण्यात येतील. संपूर्ण सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहे.
या नोट्स तुमचं आयुष्य बदलवू शकते, कारण या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. सर्व काही तुमच्या स्क्रीनवर दाखवण्यात येतं, परत परत लक्षात घ्या. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय? चौऱ्याऐंशी एकवीस नऊ पाच. याची बेरीज किती आहे पटकन घ्या. दोन आणि एक पाच नऊ पाच तेहतीस. याची बेरीज काय मित्रांनो? तेहतीस. एकक स्थानी काय दिलं आहे? एकक स्थानी आहे पाच आणि भागीला तीन जर याला केले भाग जातोय. पॉईंट मध्ये उत्तर आलं का याचं? पॉईंट मध्ये बिलकुल सुद्धा उत्तर आलं नाही. याचा अर्थ असा असतो या संपूर्ण संख्येस भाग जाणार आहे पंधराने, कारण तीनने सुद्धा भाग गेला आणि पाचने सुद्धा भाग गेला. याचा अर्थ काय मित्रांनो की या संपूर्ण संख्यांना काही काही जणांना भाग जाणार नाहीये, काही काही जणांना भाग जाईल, यांना भाग गेला नाही, यांना भाग गेला नाही, यांना भाग गेला नाही, पण बाकीच्या संख्येंना गेला ना. पण प्रश्न काय वाचला तर त्यानुसार बघायचं सर्व. पुढीलपैकी कोणत्या संख्येला भाग गेला नाही आणि पुढीलपैकी कोणत्या संख्येला भाग जाणार आहे. प्रश्नामध्ये कन्फ्युज व्हायचं नाही, फक्त योग्य उत्तर काही क्षणातच तुमचं येऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स नाही त्या विद्यार्थ्यांनी नोट्स बद्दल माहिती ऐकून घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की आता विभाज्यतेच्या कसोट्या संपलेल्या आहे आपल्या. पुढील उदाहरण, पुढील लेख, आपलं पुढील प्रकरण खूप जबरदस्त आहे. पुढील प्रकरण जबरदस्त या कारणास्तव आहे कारण पुढील प्रकरणावरती अतिशय महत्वाचे प्रश्न विचारले जातात, दरवर्षी विचारले जातात आणि परत परत विचारले जातात. आणि ज्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकडे नोट्स नाही त्या विद्यार्थ्यांनी नोट्स बद्दल ऐकून घ्या, अतिशय महत्वाची माहिती आहे, समजून घ्या. नोट्स म्हणजे काय असतं असा प्रश्न जर तुम्हाला कोणी विचारला तर तुम्ही काय उत्तर देणार? नोट्स म्हणजे असतं की कित्येक पुस्तकातून कित्येक अभ्यास करून आपण जे मुख्य पॉईंट काढतो बाहेर, बरोबर आहे का नाही? मुख्य पॉईंटच काढतो ना आपण, का जसं जसं पुस्तक लिहून घेतो, पुस्तक जसं जसं लिहिलं तर आपल्याकडे पुस्तक तयार होईल. पण नोट्सचा अर्थ असा असतो मित्रांनो की कित्येक अभ्यास करून, कित्येक लोकांनी अभ्यास केला, आपल्या संपूर्ण टीमने अभ्यास केलेला आहे. गणिताच्या नोट्स काढण्यासाठी कित्येक कित्येक गणितांचे पुस्तक पडताळणी केली, त्याच्यातील सगळ्यात सोप्या पद्धत आपल्या स्वतःच्या मनाने तयार केल्या आणि स्वतःच्या मनाने तयार केल्यानंतर ते सर्व काही तुमच्यापर्यंत आपण पोहोचवतो मित्रांनो. अगदी नैसर्गिक भाषेमध्ये, अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवले जातं आणि हे सर्व काही तुमच्यापर्यंत अगदी काही क्षणातच पोहोचू शकतं. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती तुम्हाला फक्त कॉल किंवा मेसेज करायचा आहे, सर मला नोट्स पाहिजे, काही क्षणातच तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचवले जातील. ह्या सर्व काही नोट्स, ज्या नोट्स तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
सर्व नोट्स आहे आपल्याकडे. असं काही नाही की एक नोट्स आहे आणि हे सर्व काही नोट्स आपल्या संपूर्ण टीमने बनवले आणि हजारो विद्यार्थी दररोज नोट्स घेत आहेत. या नोट्स प्रत्येक विद्यार्थ्याकडे आहे. फक्त एवढेच आहे की तुम्हाला ती गोष्ट माहीत नाही आहे, कारण या नोट्स जेव्हा तुम्ही घेता, तुम्ही ऑर्डर करतात, तेव्हा तुमच्यापर्यंत एक मेसेज सुद्धा पोहोचवला जातो. या नोट्स जर कुठे व्हायरल झाल्या तर तुमच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल. म्हणून या नोट्स फक्त तुमच्यासाठी आहे, कारण या नोट्समध्ये तुमच्या नावाची कोडिंग असते, ती तुम्हाला समजणार नाही, ती आम्हाला समजते की कुठून या नोट्स लीक झालेल्या आहे. या नोट्स अतिशय फायदेशीर आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. इथपर्यंत सर्वांना माहिती कळली. आणि लक्षात घ्या, जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय, जिथे तुम्हाला दररोज सकाळी नऊ वाजेला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर दररोजचे लाईव्ह लेक्चर, हे सर्व काही आणि भरपूर काही गोष्टी, सर्व काही गोष्टी अगदी मोफत मिळवण्यात येतात मित्रांनो, मोफत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतात. मोफत सर्व काही सुविधा अगदी मोफत मिळवण्याकरिता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे हे बघा काय लिहिलंय, हे आहे तुमच्या स्क्रीनवर Digital Police Bharti YouTube channel आपलं आलं, जे तुम्ही आता पाहत आहात. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुमच्यापर्यंत सर्व काही माहिती पोहोचवण्यात येईल. म्हणजेच काय, व्हॉट्सअप ग्रुपची एक स्पेशल लिंक शेअर करण्यात येईल तुम्हाला, त्यामध्ये तुम्ही सर्व काही अगदी व्यक्ती जॉईन होऊ शकता, जिथे तुम्हाला दररोज सकाळी लाईव्ह लेक्चर, दररोजचे दररोज डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आणि दररोज लाईव्ह लेक्चर मिळतील. सर्वांसाठी अगदी मोफत आहे मित्रांनो. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात येणार आहे. चला तर मग लगेच भेटूया आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.